महाराष्ट्र पोलिसांनी दाखवून दिले, पोलिसांवर हल्ला करून देखील आरोपीला सोडलं नाही. महाराष्ट्र सरकारची मदत करता येईल ते करणार आमदार चंद्रकांत सोनवणे. ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी मध्यप्रदेश सीमेवरती असलेले पार उमर्टी गावात बनावट कट्टे बनवले जातात. त्या बनवलेले विक्री करणाऱ्या आरोपीला पकडण्यासाठी गेले असता तेथील ग्रामस्थांनी घेराव करून ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात अधिकारी, दोन कर्मचारी व एक होमगार्ड जखमी झाल्याने त्यांना चोपडा येथील खाजगी हॉस्पिटलला उपचार घेण्यासाठी ऍडमिट केले आहे. या अधिकाऱ्यांची तब्येत संदर्भात विचारपूस करण्यासाठी आमदार प्रा. चंद्रकांत सोनवणे यांनी हॉस्पिटल येथे जाऊन जखमी अधिकारी व कर्मचाऱ्यांची तब्येती संदर्भात विचारपूस केले. यावेळी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. उमर्टी मध्यप्रदेशमध्ये पोलिसावर झालेल्या हल्लातील जखमीची विचारपूस करताना आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे.